जय हिंद मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अप्रतिम व तडाखेदार भाषण. मित्रांनो, हे भाषण लिहिण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. पाहुणे त्यांचा पराक्रम इंग्रजांचे काळीज ही भीतीने धडधडले रे. पाहुणे त्यांचा पराक्रम इंग्रजांचे काळीज ही भीतीने धडधडले रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले रे. भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले रे. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या सळसळत्या रक्तांच्या तरुण व तडफदार देशाच्या सिलदारांना माझा नमस्कार. माझे नाव प्रीती आहे. मी 10व्या वर्गात शिकतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण आपल्या देशाच्या विशेष प्रसंगी, ज्याला भारताच्या प्रजासत्ताक दिन म्हटले जाते, त्यानिमित्त इथे जमलो आहोत. सर्वप्रथम मी माझ्या वर्ग शिक्षिकेंचे मनपूर्वक आभार मानू इच्छितो, कारण त्यांच्यामुळेच मला माझ्या शाळेच्या या मंचावर येण्याची आणि प्रजासत्ताक दिनाच्या महान प्रसंगी माझ्या प्रिय देशाबद्दल काहीतरी बोलण्याची खूप छान संधी मिळाली आहे. 15 ऑगस्ट 1947 पासून भारत हा स्वशासित देश आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले, जो आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. तथापि 26 जानेवारी 1950 पासून आपण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली, म्हणून आपण हा दिवस दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. यावर्षी 2024 मध्ये आपण भारताच्या 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक म्हणजे देशात राहणारा लोकांची सर्वोच्च शक्ती आणि देशाला योग्य दिशेने नेण्यासाठी राजकीय नेते म्हणून त्यांचे प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार फक्त जनतेला आहे. तर भारत हा एक प्रजासत्ताक देश आहे, जिथे जनता आपले नेते राष्ट्रपती, पंतप्रधान इत्यादी म्हणून निवडते. आपल्याला महान भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी भारतात पूर्ण स्वराज्यासाठी खूप संघर्ष केला आहे. आपल्या भावी पिढींना संघर्ष न करता जगता यावे आणि देशाला पुढे नेता यावे यासाठी त्यांनी हे केले. महात्मा गांधी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, लाला लाजपत राय, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री इत्यादी आपल्या महान भारतीय नेत्यांची आणि स्वातंत्र्य सैनिकांचे नाव आहेत. भारताला स्वतंत्र देश बनवण्यासाठी त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सातत्याने लढा दिला. त्यांनी देशासाठी दिलेले बलिदान आम्ही कधीही विसरू शकत नाही.
अशा महान प्रसंगी आपण त्यांचे स्मरण केले पाहिजे आणि अभिवादन केले पाहिजे. त्यांच्यामुळेच आपण आपल्या मनाने विचार करू शकतो आणि कोणाच्याही दबावाशिवाय आपल्या देशात मोकळेपणाने जगू शकतो. आपण अजूनही आपल्या देशात गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि हिंसाचार लढत आहोत हे सांगणे किती लाजिरवाणी आहे. तेव्हा अशा गुलामगिरीतून आपला देश वाचवण्यासाठी संघटित होण्याची गरज आहे, कारण ते आपल्या देशाला विकासाच्या आणि प्रगतीच्या मुख्य प्रवाहात जाण्यापासून रोखत आहे. गरिबी, बेरोजगारी, निरक्षरता, ग्लोबल वॉर्मिंग, असमानता इत्यादी सामाजिक समस्यांबद्दल आपण जागरूक असले पाहिजे, जेणेकरून ते पुढे जाण्यासाठी सोडवता येतील. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आपल्या भारत देशासाठी व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.